आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे Madhura Velankar. मधुरा ही ज्येष्ठ अभिनेते Pradeep Velankar यांची मुलगी. Pradeep Velankar यांची मुलगी असूनही अभिनेत्री आणि कलाकार म्हणून स्वतःला सिद्ध करावं लागलं असल्याचं मधुरा म्हणाली. लोकशाही फ्रेंडलीला दिलेल्या मुलाखतीत मधुरा म्हणाली, कलाकारांची मुलं कामं करतात, पण त्यांचं काम चांगलं असेल तरच ते या क्षेत्रात टिकून राहतात. स्टार किड असलो तरी शेवटी स्वतःला सिद्ध करावंच लागतं. मग तुम्ही कोणत्याही कलाकाराचा मुलगा किंवा मुलगी असाल, पण या क्षेत्रात अपयश आल्यानंतर एखाद्या इंडस्ट्री बाहेरच्या व्यक्तीला त्याच्या घरून मिळणारा पाठिंब्यापेक्षा एखाद्या कलाकाराच्या मुलाला मिळणारा पाठिंबा जास्त योग्य असतो. इंडस्ट्री बाहेरील व्यक्तीचे आईवडील या क्षेत्रात नसल्याने त्यांना मुलाला पाठिंबा कसा द्यावा, काय प्रोत्साहन द्यावं किंवा त्यांच्या अपयशात नेमकी कशी साथ द्यावी हे कळत नाही. पण माझे आईवडील या क्षेत्रात असल्याने ते हे करू शकतात. मला माझं आजपर्यंतचं एकही काम Pradeep Velankar यांची मुलगी म्हणून मिळालेलं नाही. त्यामुळे माझं पहिलं काम सिद्ध केल्यानंतरच मला पुढचं काम मिळाले. मी जर ते केलं नसतं तर मी टिकलीच नसती. कलाकार आईवडिलांच्या नावे त्यांच्या मुलांना काम मिळालं तरी अशी एक दोन कामे मिळतील, असं मधुराने स्पष्ट केलंय. दरम्यान तिने साकारलेली कोणती भूमिका तुम्हाला सर्वात जास्त आवडते हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.